सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सर्व रत्नपारख्यांना त्या गुंडांनी बांधलेले असते आणि एक गुंड आता दुसऱ्या गुंडाला म्हणतो की आत आता ते दोघे कुठे खपलेत ना ते तू बघून ये. आणि तो गुंड आता राघव आणि सिंधूला बघण्यासाठी जाऊ लागतो. राजश्री म्हणते की नका करू रे एवढं पाप, तुम्हाला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. तेव्हा तो गुंड म्हणतो की ए म्हातारे तू गप्प बस, असं काहीही नसतं. त्यानंतर एक गुंड तो त्या दुसऱ्या गुंडाला मोबाईल घेण्यासाठी सांगतो. तेव्हा तो गुंड आता शेजारीच असलेला मोबाईल घेऊ लागतो, पण त्याच वेळेस अन्वी त्या गुंडाला पायमध्ये घालते. तेव्हा तो गुंड खाली पडतो. तर तो गुंड म्हणतो की या मुलीने पायमध्ये घातला. तेव्हा तो गुंड आता अन्वीकडे रागाने बघू लागतो. एवढ्यात लगेच अन्वीला कॉलेजमध्ये कॅन्टीनमध्ये जो मुलगा बसला होता तोच हा गुंड असल्याचे आता लक्षात येते आणि अन्वी त्याला म्हणते की तू कॉलेजमध्ये कॅन्टीनमध्ये बसला होता तोच मुलगा आहेस ना. तेव्हा तो गुंड आता मोठे डोळे करून अन्वीकडे बघू लागतो. अन्वी त्या गुंडाला म्हणते की ओ त्या कॅन्टीनमध्ये तू सगळी माझ्या घराची इन्फॉर्मेशन काढून घ्यायला त्या टेबलवर तिथे माझ्या शेजारी बसला होता ना, नॉनसेन्स कुठला. तेव्हा त्या गुंडाला राग येऊन तो त्याच्या तोंडावरचा मास्क हा बाजूला करतो आणि तो गुंड आता अन्वीला म्हणतो की मीच आहे तो आणि काय करणार आहेस तू. तर राजश्री म्हणते अन्वी हा काय प्रकार आहे, कोण आहे हा. तेव्हा तो गुंड राजश्रीला म्हणतो म्हातारे तू गप्प बस. तर अन्वी म्हणते की आजी मी तुला सगळं सांगते, माझी मैत्रिणीसोबत मी कॉलेजमध्ये बसलेली असताना हा आणि याचे सिनियर तिथे येऊन माझे सर्व बोलणे यांनी ऐकलं. तर रेश्मा म्हणते की काय सांगितलं तू. अन्वी म्हणते की मी तिला सांगितलं की आज घरातले सगळे पूजाला जाणार आहेत म्हणून. ती ऐकून तो गुंड म्हणतो की तुम्ही पोरी एकदम पागल असतात, कुठे काय बोलायचं तुम्हाला अजिबात समजत नाही. रागाने अन्वी उठून उभा राहत त्या गुंडासमोर येते आणि म्हणते की माझी अक्कल काढतो का, तुला आता माझी अक्कल काय आहे ना हे तुला दाखवतेच, माझे हात सोड. तर तो गुंड आता अन्वीच्या डोक्याला आता गन लावतो. तर आता तो गुंड अन्वीच्या डोक्याला गन लावून तिला दमदाटी करू लागतो. तेवढ्यात पाठीमागून त्या गुंडाच्या डोक्यात दांडा मारत सिंधू तिथे येते आणि सिंधूने त्या गुंडावर आता गन रोखलेली असते. तेव्हा आता सिंधूला बघून सि अन्वीला मोठा आनंद होतो. त्यानंतर सिंधू त्या गुंडावरती गन रोखून म्हणते की बंदूक खाली कर. तेव्हा तो गुंड सिंधूला म्हणतो की तू सुद्धा गन खाली कर. तर आता इकडे राघव बेडरूममधून त्याचा मोबाईलवरती पोलीस स्टेशनला फोन करतो आणि म्हणतो की माझ्या घरावर हल्ला झाला आणि कट्टा गँग माझ्या घरात घुसली. इकडे आता तो गुंड अन्वीला पकडतो आणि सिंधूला म्हणतो की गन खाली ठेव, नाहीतर मी हिच्या डोक्यात गोळ्या घालील. तेव्हा सिंधू घाबरते आणि म्हणते की असं काही करू नको आणि सिंधू तिची गन खाली ठेवते.
त्यानंतर आता अन्वी लगेच त्या गुंडाच्या हाताचा चावा घेते. तर त्या गुंडाच्या हाताचा चावा घेतल्यानंतर तो गुंड अन्वीला सोडतो. तर पळतच अन्वी ही सिंधूकडे येते. ते बघून त्या गुंडाला खूप राग येतो आणि म्हणतो की तुमचं आता खूप झालं, तुमच्याकडे बघतोच मी. आणि तो गुंड आता विनूला डोक्याला बंदूक लावून आपल्याकडे ओढतो. तेव्हा सिंधू म्हणते की तू विनूला काही करू नकोस. तर तो गुंड सर्वांना शांत बसायला सांगतो. तेवढ्यात दुसरा गुंड पळत तिथे येतो आणि सिंधूकडे बोट करत म्हणतो की भाई, या मुलीनेच मला मारलं आणि बेशुद्ध केलं होतं, आत्ताच मी शुद्धीवर आलो. तो गुंड म्हणतो या पोरीला खूप मस्ती आहे ना, हिची मस्तीच जिरवतो. आणि राजश्रीला तिजोरी कुठे आहे हे विचारतो. तेव्हा राजश्री म्हणते की इकडून दोन नंबरच्या खोलीमध्ये तिजोरी आहे. तर तो दुसरा गुंड म्हणतो की ही म्हातारी खोटं बोलते, त्या रूममध्ये काहीच नाहीये. राजश्री म्हणते की अहो त्या खोलीमध्ये कपाट आहे आणि त्याच्या आतमध्ये तिजोरी आहे, मी खरं बोलते. तेवढ्यात सिंधू तिची खाली पडलेली गन उचलून त्या दुसऱ्या गुंडाच्या डोक्याला लावत म्हणते की विनूला सोड, नाही तर मी याला उडवून टाकीन. सिंधू म्हणते की मी काही विचार करणार नाही, आता गन तुझ्या भावाच्या डोक्याला आहे, विनूला सोड लवकर. तेव्हा तो गुंड आता घाबरतो. सिंधू म्हणते की या घरातील माझ्या फॅमिलीला, माझ्या माणसांना काही झालं तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा तो गुंड म्हणतो तू या फॅमिलीतली नाहीये तरी का बडबड करतेस. तेव्हा राग येऊन अन्वी म्हणते की ए चिळकूट, ती माझ्याच फॅमिलीमधली आहे. तो गुंड म्हणतो की माझा रिसर्च खूप तगडा आहे, I P S Raghav Ratnaparkhi यांची सर्व फॅमिली मला माहिती आहे. तो गुंड म्हणतो ही राघवची आई तर ही राघवच्या भावाची बायको आणि हा राघवचा मुलगा आहे, तू कोण आहे? तेव्हा सिंधू ही त्या गुंडाकडे बघू लागते. तर तो गुंड राजश्रीला म्हणतो की म्हातारे, तुझ्या पोराची दुसरी काही भानगड तर नाही ना? एवढ्यात तो गुंड आता सिंधूच्या हातातली पिस्तूल धरून पुन्हा ती पिस्तूल आता सिंधूलाच लावतो. तर तो दुसरा गुंड म्हणतो की जा आता तू तिजोरी शोध. आणि तो गुंड आता त्या बेडरूममध्ये येताच त्याला समोर त्याचा दुसरा साथीदार पडलेला दिसतो. तेव्हा तो गुंड म्हणतो की अरे राजेश, काय झालं तुला, उठ. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे त्या गुंडाच्या डोक्यात फ्लॉवर पॉट मारतो आणि तो गुंड आता खाली पडतो. इकडे आता सिंधू त्या गुंडाला म्हणते की हे बघा, तुम्ही आम्हाला हवं ते करा, पण लहान मुलांना काही करू नका. तर राजश्री म्हणते की सिंधू त्यांच्याशी वाद घालू नको. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्हाला काय हवं ते मी देते, पण विनूला सोड. त्यात राघव त्याची बंदूक आता त्या गुंडावर रोखत तिथे येतो. तेव्हा राघवला बघून विनू म्हणतो की बाबा, तर सर्वजण राघवकडे बघतात. राघव त्या गुंडाला म्हणतो की तुझी गन खाली ठेव. राघव त्या गुंडाला गन खाली ठेवून सरेंडर करायला सांगतो. तर तो गुंड म्हणतो की तुझी गन खाली ठेव, नाही तर मी या मुलाला मारून टाकीन. तेव्हा आता राघवचा तो रुद्रावतार बघून तो गुंड म्हणतो की ए माझी ती बॅग इकडे दे. तेव्हा सिंधू लगेच राघवकडे बघते. तर राघव सिंधूला खुणावून बॅग देण्यासाठी सांगतो.
तर सिंधू त्या गुंडाला बॅग देते आणि तो विनूला सोडून लगेचच राघववरती गन रोखत पाठीमागे जाऊ लागतो. तर आता सिंधू आणि सर्वजण राघव आणि त्या गुंडाकडे बघत असतात. दोघांनीही आपल्या गन एकमेकांवर रोखून धरलेले असतात. तेवढ्यात तो गुंड आता त्याच्या गनमधील गोळी सोडतो, तर इकडे राघवही. तेव्हा आता राघवच्या गनमधील गोळी त्या गुंडाच्या पोटात लागते, तर त्या गुंडाची गोळी राघवच्या हाताला आणि दोघेही खाली कोसळतात. ती गोळी राघवच्या हाताला निसटती लागलेली असते. तेवढ्यात पाठीमागून मधू, काकू आणि ऋतुजा तिथे येतात. तेव्हा राघवला गोळी लागलेली बघून मधू पळतच राघव समोर येते आणि म्हणते की राघव, हे सर्व काय झालं? तर सिंधू म्हणते की राघवच्या हाताला गोळी घासून गेली, त्यांचं ड्रेसिंग करावं लागेल आणि अन्वीला फर्स्ट एडचा बॉक्स आणायला लावते. तर आता सिंधू राघवला शर्ट काढायला सांगते. तेवढ्यात आता राघव हा शर्ट काढू लागतो आणि पोलीस तिथे येतात. तर राघव म्हणतो की आतमध्ये दोन पडलेत, त्यांना उचला आणि याला ताब्यात घ्या. तर पोलीस म्हणतात की तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आम्ही आता सर्व बघतो. पोलीस लगेचच त्या सर्व गुंडांना आपल्या ताब्यात घेतात. तर आता इकडे सिंधू ही राघवच्या हाताला ड्रेसिंग करते. काकू, रत्नाकर, मधू सर्वजण आता राघवकडे बघत असतात. तेव्हा आता सिंधू राघवला ती ड्रेसिंग करताना बघून मधू विचार करते की काकू अगदी बरोबर बोलत होते या. सिंधू काही ना काही निमित्त काढून राघवच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. मधू विचार करते की आता मला खरंच वाटतंय की सिंधूला मी इथे आणून खूप मोठी चूक केली आहे. इकडे आता सर्व गुंडांना पकडून पोलीस हे रत्नपारख्यांच्या घरून त्या गुंडांना घेऊन जातात. त्या सर्व गुंडांना घेऊन जाताना बघून काकू, ऋतुराज सर्वजण घाबरतात. ऋतुराज म्हणतो की कोण होते ही? तर लगेच अन्वी म्हणते की कट्टा गँगचे एक गुंड होती ती. लगेच रत्नाकर म्हणतो की आपण बाहेर जरा काय बोलतो याचं भान ठेवायला हवं. आपण सर्वजण घरातून देवाला जाणार होतो या हे या कट्टा गँगला कळलं आणि त्यांनी आपल्या घरावरती छापा टाकला, असे आता रत्नाकर लगेच सर्वांना सांगतो. राजश्री म्हणते की ऋतुजा आणि वहिनी देवाला गेल्यानंतर कट्टा गँग आपल्या घरात शिरली आणि त्यानंतर त्या गुंडांनी कसे एकमेकांना ताब्यात घेतले, त्यांचे हात कसे बांधले, तोंडात कसा बोळा घातला आणि तिजोरी कशी कुठे आहे याची विचारपूस करून त्या गुंडांनी जे काही त्रास दिला ते सर्व आता राजश्री ही सर्वांना सांगते. ते बघून आता हात जोडतच काकू म्हणते की विनायका, थोडक्यात वाचलो आणि राघवला जर काही झालं असतं तर. ऋतुराज म्हणतो की दादा, घरात सगळा पेढीचा माल होता, तो जर चोरीला गेला असता तर आपण रस्त्यावर आलो असतो. काकू म्हणते की ऋतुराज असं बोलू नये, वास्तू ही तथास्तू म्हणत असते. तर अन्वी म्हणते की रिअली आजी? तर आजी म्हणते हो, असंच असतं. परमेश्वराचे आभार मानत राजश्री म्हणते की खरंच परमेश्वराची आपल्यावर कृपा आहे आणि त्याच्यामुळेच आपण वाचलो. रेश्मा ऋतुराजला म्हणते की बाबा, आई कुठे आहेत? तर ऋतुराज म्हणतो की परस्पर ती मंदिरातूनच माहेरी गेली, तेव्हा आता फोन करून तू तिला काही सांगू नकोस बरं का. त्यानंतर आता सिंधू विनू समोर येते आणि म्हणते की विनू, घाबरलास की काय? बघ ना आता सगळे पोलीस त्या गुंडांना घेऊन गेले, घाबरण्याची काहीच गरज नाहीये. राघवकडे बघत सिंधू म्हणते की विनू, तू बघितलंस ना आज तुझ्या बाबांनी कशी फाईट केली ते.
तेव्हा विनू म्हणतो की हो खरंच. तर सर्वजण आता राघवकडे बघू लागतात. तर मधू विचार करते की विनूची सिंपती मिळवण्यासाठी सिंधू राघवची कशी प्रशंसा करते. तर आता सिंधू म्हणते की मुलांनो, मी तुम्हाला श्रीकृष्णाची गोष्ट सांगितली, तुम्हाला आठवतंय का? तर विनू आणि सावी म्हणतात हो. तेव्हा सावी म्हणते की हो, नंद आणि यशोदेने श्रीकृष्णाचा सांभाळ केला आणि श्रीकृष्णाचे आईवडील देव आणि देवकी होते. तेव्हा सिंधू म्हणते की विनू, हेच तुझे खरे आईबाबा आहेत आणि खरे आईबाबासारखं यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. विनू म्हणतो की खरंच डॉक्टर काकू का? तर सिंधू म्हणते हो. विनू, तू दोन दिवस यांच्याशी बोलत नव्हता आणि सावीसोबत झोपायचाच ना, त्यावेळेस तुझ्या बाबा तुला दररोज बघायला यायचे. सिंधू म्हणते की आई बाबा आपल्यावर जेवढं प्रेम करतात तेवढं प्रेम कोणीच करू शकत नाही. ते ऐकून आता विनू राघवची माफी मागत म्हणतो की सॉरी बाबा आणि राघवला मिठी मारतो. विनू म्हणतो की आता मी तुमच्यावर बाबा आणि मम्मावर कधीच रागवणार नाही. तर मधूला खूप आनंद होतो आणि इकडे राजश्री आता सिंधूकडे बघते. त्यानंतर विनू राघव समोर येत म्हणतो की खूप दुखतंय का बाबा? तेव्हा राघव म्हणतो दुखणार तर आहेस, पण तू मला जर एक गोड पापा दिला तर मला त्रास होणार नाही. तेव्हा पटकन आता विनू हा राघवचा किस घेतो. तर आता सर्वांना हायसे वाटते. तेव्हा विनूचे आणि राघवचे ते प्रेम बघत सिंधू म्हणते की बाबा यांचं प्रेम असंच राहो आणि त्यासाठी सावीला तिच्या बाबांचं प्रेम नाही मिळाला तरी चालेल. त्यानंतर आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असताना सावी ही राघवला घेऊन तिथे येते आणि सिंधूला उठवत सावी म्हणते की आई, तू माझ्याशी खोटं का बोललीस? तर सिंधू म्हणते काय झालं बाळा? तेव्हा सावी म्हणते की पोलीस काकाच माझे बाबा आहे हे माहीत असताना देखील तू मला का सांगितलं नाही? की आई तू खोटारडी आहेस, माझ्या बाबाला तू माझ्यापासून दूर ठेवलंस, मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. सिंधू म्हणते की आईशी असं वागतात का? तर सावी म्हणते हो, आजपासून मी माझ्या बाबांसोबतच राहणार. सिंधू म्हणते की सावी, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तर सावी म्हणते की चला बाबा, आणि आता सावी राघवला घेऊन जाऊ लागते. तर आता सिंधू सावीला हाका मारून थांबवण्याचा प्रयत्न करते, पण सावी राघवला घेऊन त्याच्या बेडरूममध्ये निघून जाते. तर आता सावीला राघव हा तिचा बाबा असल्याचे सत्य समजले आहे. तेव्हा आता खरे सत्य समोर येऊन राघव कसा सिंधूचा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.